Vijay Anna Borade, कृषीरत्न, कृषीभूषण. मातीला कान लावून आणि आकाशाला डोळे लावून अभ्यास करणारा एक संशोधक. मातीच्या प्रेमात असलेला माणूस पाहायचा असेल तर विजय अण्णाकडं पाहावं लागतं. एक उजाड माळरान पोटाशी धरून त्या भकास आणि उन्हाच्या झळांनी घसा कोरडा करणाऱ्या त्या मुरमाड जमिनीचे केलेले नंदनवन हेच त्यांच्या संशोधनाचा पेपर आहे. जलसंधारण हाच शेतीचा आत्मा आहे. त्यासाठी केलेले वेगवेगळे प्रयोग हा एक अभ्यासाचा आणि अंमलबजावणी करण्याचा मार्ग बनला. इस्रायलने शेतीत अनेक प्रयोग करून जगाचे डोळे दिपवले. विजय अण्णांनी kharpudi गावात अनेक प्रयोग करून जलसंधारणाला एक नवी दिशा दिली. आयुष्यात अनेक मानापमानाच्या, पैसे कमावण्याच्या संधी असताना त्यांनी खरवंडीत स्वतःला कोंडून घेतले. आज अनेक अभ्यासक ती खरवंडी पाहण्यासाठी शोधत येतात. kharpudi पाहून अनेकांना स्वप्नांचे नवे धुमारे फुटतात. ध्येयानं प्रेरित होऊन काम केल्यानं नंदनवन फुलू शकतं हे पाहायला शेकडो अभ्यासक पाय तुडवीत येत असतात. काम आणि काम यांच्याविषयीच ते बोलत राहतात. त्यांनी केलेल्या कामाच्या नोंदी आणि परिणाम यावर भाष्य करतात. लोकांना काम कळलं पाहिजे, व्यक्ती नाही कळली तरी चालेल, ही धारणा ठेवून ते कार्यरत राहतात.
शेतीतले प्रयोग करून त्यांनी ते ज्ञान सूत्रात मांडण्याचा प्रयत्न केला, ते हजारो शेतकऱ्यांपर्यंत नेला. चाळीस वर्ष शेतात प्रयोग केल्यावर तेथे येणाऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की शेतीचे प्रयोग सुरूच राहतील. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी शिक्षणाची शेती सुरू करावी. मग सुरू झाला एक ज्ञानयज्ञ. शेती आणि विद्यादान याचा आदर्श. या आणि काहीतरी शिकून जा यासाठी अनेक दशकं ज्यांनी स्वतःला झोकून दिलं त्या श्रमाचा त्या श्रमाचा आदर्श घेऊन kharpudi उभी आहे. खरपुडीच्या या शैक्षणिक कॅम्पसमध्ये अनेक शाखा कार्यरत आहेत. हॉस्टेलची सुविधा आहे. कृषी महाविद्यालय बळीराजा करिअर अकॅडमीचा लाभ शेकडो विद्यार्थी घेतात. बळीराजा करिअर अकॅडमीमध्ये प्रवेश देण्यासाठी I A S, I P S सारख्या परीक्षा घेतल्या जातात. बुद्धिमत्ता आणि गरिबी हेच तेथील प्रवेशाचे मुख्य निकष आहेत. येथील प्रशिक्षण देणारी यंत्रणा, येथील प्रशिक्षण देणारी संस्था आणि त्याचं सातत्य, लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांची संख्या हे तर एक भव्य दिव्यच आहे. हे तुम्हाला जवळून पाहायचं असेल तर खरपुडीला तुम्ही नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. जालना शहराजवळ असलेल्या या खरपुडीचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्र घेतोय.
आपणही एकदा या kharpudiला नक्कीच भेट द्या. वेगवेगळे प्रयोग आणि तेथील निष्कर्ष, तेथील प्रयोग आणि तेथील निष्कर्ष हे नक्कीच तुमच्या ज्ञानात भर घालतील.
ज्या मातीशी आपलं आयुष्य जोडलेलं आहे त्या मातीच्या संदर्भातला हा जागतिक मृदा दिन आज आहे.